नमस्कार. कधी विचार केलाय की आपलं सगळ्यात शक्तिशाली शस्त्र कोणतं असेल? तलवार, ढाल की आणखी काही? आज आपण एका अशा शस्त्राबद्दल जाणून घेणार आहोत जे डोळ्यांना दिसत नाही, पण मोठ्यात मोठ्या संकटावर सहज मात करतं. चला तर मग पंचायुध जातकाच्या या अद्भुत दुनियेत प्रवेश करूया. पण कथेला सुरुवात करण्याआधी पुन्हा एकदा विचार करा, आपलं सगळ्यात शक्तिशाली शस्त्र कोणतं आहे? याचं उत्तर मनात ठेवा, कारण मला खात्री आहे ही कथा संपल्यावर आपलं उत्तर नक्कीच बदललेलं असेल. तर ही गोष्ट सुरू होते कुठून माहितीये? एका निराश झालेल्या भिक्षूपासून. झालं असं की एका शिष्याने प्रयत्न करायचंच सोडून दिलं होतं आणि मग त्याला परत योग्य मार्गावर आणण्यासाठी स्वतः गौतम बुद्धांनी ही गोष्ट त्याला ऐकवली. तो भिक्षू इतका इतका खचून गेला होता की त्याने सगळे प्रयत्न सोडून दिले होते. आणि मग त्याला उभारी देण्यासाठीच बुद्धांनी ही प्रेरणादायी गोष्ट सांगितली. खरं तर ही गोष्ट फक्त त्या भिक्षूसाठी नाहीये, ही आपल्या सगळ्यांसाठी आहे. कधीकधी आपल्यालाही वाटतं ना की आता बास, सगळं संपलं, तेव्हा ही गोष्ट आठवायची.
आणि आता भेटूया या कथेच्या नायकाला, एक असा राजकुमार ज्याच्याकडे पाच पाच शक्तिशाली शस्त्र होते आणि ज्याचं भविष्य तर एकदम उज्ज्वल होतं.
म्हणजे बघा, राजकुमाराच्या जन्माच्या वेळीच भविष्यवाणी झाली होती की हा मुलगा पुढे जाऊन एक महान राजा बनणार आणि तो त्याच्या पाच शस्त्रांच्या जोरावर अख्ख्या जम्बूद्वीपात म्हणजे आपल्या प्राचीन भारतात प्रसिद्ध होईल. आणि म्हणूनच त्याचं नाव ठेवलं गेलं राजकुमार पंचायुध. तर वयाच्या सोळाव्या वर्षी राजकुमाराला तक्षशिलेला पाठवण्यात आलं, जिथे त्याने शस्त्रविद्येत प्रावीण्य मिळवलं. शिक्षण पूर्ण झालं आणि गुरूंनी त्याला पाच दिव्य शस्त्र भेट म्हणून दिली. आता तो एक तयार कुशल योद्धा बनून बनारसला परत निघाला होता.
पण त्याच्या परतीच्या वाटेवर एक घनदाट जंगल होतं आणि त्या जंगलात राहायचा हेरी ग्रिप नावाचा एक भयंकर राक्षस. लोकांनी त्याला खूप समजावलं, अरे नको जाऊस त्या वाटीने. पण राजकुमार, त्याला स्वतःच्या ताकदीवर पूर्ण विश्वास होता. तो न घाबरता एकटाच त्या जंगलात शिरला.
आणि इथूनच कथेला मिळतं एक जबरदस्त वळण. राजकुमाराचा सामना होतो एका अशा शक्तीशी जी त्याच्या पाचही शस्त्रांपेक्षा खूप खूप मोठी होती. राजकुमार जंगलाच्या मध्यभागी पोहोचतो न पोहोचतो तोच तो राक्षस त्याच्यासमोर उभा ठाकला आणि एकच गर्जना केली, थांब, तू माझी शिकार आहेस. आणि इथूनच सुरू झाला तो जीवन आणि मृत्यूचा खेळ. आणि तो राक्षस दिसत कसा होता? कल्पना करा, ताडाच्या झाडा एवढा उंच, मंडपा एवढं मोठं डोकं, भांड्यांसारखे मोठे डोळे आणि मुळ्यांसारखे दात. त्याचं पोट जांभळ्या डागांनी भरलेलं होतं आणि हातपाय निळे काळे, म्हणजे एक चालतं बोलतं संकटच जणू. राजकुमारासमोर त्याच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं आव्हान उभं होतं.
राजकुमारानेही मग एकामागोमाग एक शस्त्र चालवली. पन्नास विषारी बाण सोडले, पण ते राक्षसाच्या केसात अडकून राहिले. मग तेहतीस इंची तलवार काढली, ती सुद्धा चिकटून बसली. भाला फेकला, तोही अडकला. आणि शेवटी गदा, तिचीही तीच गत झाली. त्याची सगळीच्या सगळी शक्तिशाली शस्त्र निकामी झाली होती.
शस्त्र निकामी झाली, पण राजकुमाराचं धैर्य नाही. तो अजिबात घाबरला नाही. उलट तो राक्षसाला म्हणाला, ऐक, मी या जंगलात आलो ना, तेव्हा माझ्या शस्त्रांवर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवून आलो होतो. आणि इथेच इथेच या कथेचं खरं रहस्य दडलंय. आणि मग काय, राजकुमाराने स्वतःच्या शरीरालाच शस्त्र बनवलं. त्याने उजव्या हाताने ठोसा मारला, हात अडकला. डाव्या हाताने मारलं, तोही अडकला. उजव्या पायाने लाथ मारली, पाय अडकला. डाव्या पायाने लाथ मारली, तोही अडकला. आणि शेवटी डोक्याने धडक दिली तर डोकंही अडकून बसलं. तो पूर्णपणे अक्षरशः त्या राक्षसाला चिकटून गेला होता. आता विचार करा, सगळी शस्त्र संपली, शारीरिक बळ पण संपलं. अशावेळी राजकुमाराने आपलं शेवटचं सगळ्यात शक्तिशाली अदृश्य शस्त्र बाहेर काढलं, जे त्याच्या आत होतं, त्याच्या मनात. राजकुमार असा पूर्णपणे अडकलेला, पण तरीही त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नाही. हे बघून तो राक्षस मात्र गोंधळला. तो विचार करू लागला, काय प्रकरण आहे हे? हा तर मृत्यूच्या दारात उभा आहे, तरीही इतका शांत कसा?
आणि तेव्हाच राजकुमाराने आपलं अंतिम शस्त्र उघड केलं. तो शांतपणे म्हणाला, ऐक, माझ्या शरीरात एक वज्राचं शस्त्र आहे, ज्ञानाची तलवार. जर तू मला खाल्लंस तर ही तलवार तुझे तुकडे तुकडे करून टाकेल, म्हणजे माझ्या मृत्यूतच तुझाही मृत्यू आहे.
तर मग ही ज्ञानाची तलवार म्हणजे नेमकं काय? हे आहे आपलं आतलं ज्ञान, आपली निर्भयता, ती शक्ती जी आपल्याला योग्य आणि अयोग्य यातला फरक समजवते आणि कोणत्याही परिस्थितीत डगमगू देत नाही. जेव्हा बाहेरची सगळी शस्त्र, सगळी मदत संपते ना, तेव्हा हीच आतली शक्ती आपलं रक्षण करते.
राजकुमाराच्या फक्त या एका वाक्याने त्या राक्षसाचं मन बदलून गेलं. आणि इथेच आपल्याला या कथेचं खरं सार, खरा बोध मिळतो. बघा, राजकुमाराने त्या राक्षसाला मारलं नाही, उलट त्याला ज्ञानाचा मार्ग दाखवला. त्याने समजावून सांगितलं की वाईट कर्मांचं फळ नेहमी दुःखच असतं आणि चांगल्या कर्मांमधून शांती मिळते. हे ऐकल्यावर त्या राक्षसाने हिंसेचा मार्ग कायमचा सोडून दिला.
कथा संपल्यावर बुद्धांनी त्या भिक्षूला रहस्य सांगितलं. ते म्हणाले, तो राक्षस दुसरा तिसरा कोणी नसून कुप्रसिद्ध डाकू अंगुलीमाल होता. आणि राजकुमार पंचायुध ते म्हणजे स्वतः बुद्ध होते. त्यांनी सांगितलं की फक्त आणि फक्त ज्ञानाच्या शक्तीनेच त्यांनी अंगुलीमालसारख्या क्रूर डाकूचं हृदय परिवर्तन केलं होतं.
आणि शेवटी बुद्धांनी या कथेचा सार सांगितला. ते म्हणाले की खरा विजय तेव्हाच होतो जेव्हा आपलं मन कोणत्याही आसक्तीत, कोणत्याही लोभात अडकत नाही. जेव्हा आपण शांती मिळवण्यासाठी योग्य मार्गावर चालतो. खरी ताकद शस्त्रांमध्ये नसते, ती असते आपल्या मनाच्या संयमात आणि ज्ञानात.
तर पुन्हा एकदा तोच प्रश्न, जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा बाहेरची सगळी शस्त्र निकामी ठरतात, तेव्हा आपलं ते वज्राचं शस्त्र, आपली ती ज्ञानाची तलवार कोणती असते? अशी कोणती आतली शक्ती आहे जी आपल्याला प्रत्येक संकटात अभेद्य ठेवते? यावर नक्की विचार करा.